नमस्कार लाडक्या ताईंनो, लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता बऱ्याचशा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणी अजून सुद्धा मे महिन्याच्या हप्त्यापासून वंचित आहे. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता 2 कोटी 47 लाख महिलांना देण्यास सुरुवात झाली आहे. मात्र काही महिला या हप्त्यापासून वंचित राहणार आहे. तर नेमकं आता कोणत्या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळाला नाही आणि मिळणारही नाही, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर आणि सरळ साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर बघा, मे महिन्याचा हप्ता 5 लाख महिलांना मिळालेला नाही. म्हणजे बघा, 2 कोटी 47 लाख महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळाला आहे आणि 5 लाख महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर याचं कारण काय आहे? याचं कारण आपण या व्हिडिओच्या शेवटमध्ये सविस्तर आणि सरळ साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच लाडकी बहीण योजना व सरकारी कुठलीही योजना असो, त्याचबरोबर शेतीविषयक माहिती आपण या चॅनलवरती नेहमी अपडेट करत असतो. तर मग चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता 2 कोटी 47 लाख महिलांना देण्यास सुरुवात झाली. मात्र जवळपास 5 लाख महिलांनी KYC पूर्ण केलेली नसल्याने त्यांना हा लाभ देण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. म्हणजे बघा, काही लाडक्या ताईंनी बँकेमध्ये जाऊन आपल्याला KYC करायला अगोदर सांगितलेलं होतं. तर अशा 5 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची KYC अद्यापही झालेली नाही. म्हणजेच आपलं जे बँक खातं आहे त्या आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणे अत्यावश्यक असते. त्यामुळे या लाडक्या बहिणींना, 5 लाख लाडक्या महिलांना आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं हे गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, ज्या लाडक्या ताईंना मे महिन्याचा 1500 रुपये हप्ता अजून मिळालेला नसेल त्यांनी आपल्या बँकेत जाऊन आपली KYC पूर्ण करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. तर बघा, 5 लाख महिलांनी KYC पूर्ण न केल्यानं त्यांना हा लाभ देण्यासाठी खूप अडचण येत आहे. बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्यामुळे 5 लाख ज्या महिला आहे त्या महिलांचा निधी अजून सुद्धा विभागाकडे पडून आहे, म्हणजे त्यांच्याकडे तो बाकी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपल्या बँक खात्याची KYC करून घ्यायची आहे, ताबडतोब करून घ्यायची आहे. तर आशा करतो की माहिती आपल्याला नक्कीच समजली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या इतर लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मे महिन्याचा हप्ता कोणाकोणाला आला आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.